नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, सायली मधुभाऊंच्या रूममध्ये आलेली असते. अर्जुन आणि सायली मधुभाऊंची चौकशी करण्यासाठी व गोळ्या वगैरे घेतलेत की नाही हे पाहण्यासाठी त्यांच्या रूममध्ये आलेले असतात. मधुभाऊंची व्यवस्था गेस्ट रूममध्ये केलेली असते. मधुभाऊ सायलीला म्हणतात, अगं मी जरी गोळ्या घ्यायचं विसरलो तरी तू कशी विसरणार, असं म्हणून ते हसत असतात. यानंतर मधुभाऊंना सायली गोळ्या देते. अर्जुन लगेचच मुद्द्याचं बोलू लागतो आणि म्हणतो की मधुभाऊ, तुमच्याकडे थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं, वेळ आहे का? मधुभाऊ म्हणतात, हो बोला ना जावई बापू. अर्जुन म्हणतो, खुणाच्या दिवसाबद्दल बोलण्यासाठी परत आश्रमात जातोय आणि तशीच आपल्याला परमिशन देखील मिळाली आहे. हे ऐकल्यानंतर मधुभाऊंचा चेहरा पडतो, परंतु प्रियासुद्धा तिथे आलेली असते. प्रिया या दोघांचं बोलणं चोरून ऐकत असते आणि ही जी कॉन्फिडेन्शियल बातमी असते ती ऐकून ती नंतर पुढे प्लॅनिंग करून यांना अडकवण्याचा प्रयत्न ती करत असते. चोरून तिने हे सर्व ऐकलेलं असतं. मधुभाऊंना हे सगळं आठवण करून देणं तुमच्यासाठी खूप त्रासदायक आहे, मला माहिती आहे, पण आपलासुद्धा नाविलाज आहे. त्यावेळी अर्जुन मधुभाऊंना म्हणतो, तिथे गेल्यानंतर तुम्हाला जे काही आठवेल ना ते मला प्लीज तुम्ही सर्व सांगा. पहा, काही असे प्रश्न आहेत की अजूनही मला डिस्टर्ब करतायत आणि त्या प्रश्नांची उत्तरं मला हवी आहेत. अर्जुनचं हेच बोलणं ऐकून प्रिया पूर्णपणे घाबरते. सायली म्हणते की शिवाय या केसवरती आता दामिनी देशमुख आली आहे ना, त्यामुळे आपल्याला जरा अलर्ट राहायला हवं. तुम्ही याल ना मधुभाऊ आमच्यासोबत, असं ती रिक्वेस्ट करत असते. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की अरे ही केस कधी एकदा संपेल ना असं झालंय मला, त्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे ते सगळं करण्याची मी तयारी दाखवत आहे. मला जरी त्रास झाला तरी मी तयार आहे, असं मधुभाऊंनी होकार देताच अर्जुन आणि सायली खूप खुश होतात. परंतु प्रियाच्या चेहऱ्यावरचा मात्र रंग उडलेला असतो आणि तिने ही सर्व कॉन्फिडेन्शियल बातमी ऐकलेली असते व ती हा पुरावा वेगळ्या पद्धतीने फिरवणार असते. त्यामुळे तिने चोरून ऐकून तिच्या रूममध्ये धूम ठोकलेली असते. सर्वजण पुन्हा एकदा.